विधानसभा निवडणुकांची घोषणा कधीही होऊ शकते अशी चर्चा असतानाच आता राज्यात पुन्हा एकदा ठाकरे विरुद्ध शिंदे असा संघर्ष सुरू झालाय. उद्धव ठाकरेंनी रविवारी नागपुरात शिंदे सरकारचा समाचार घेताच त्याला एकनाथ शिंदेंनी उत्तर दिलंय. दरम्यान आधी उद्धव ठाकरेंनी काय टीका केली होती पाहूयात.
दररोज दिल्ली समोर शाह आणि मोदींसमोर भिकेचा कटोरा घेऊन उभं राहायला पाहिजे. ही वेळ कधी महाराष्ट्र येऊ देणार नाही. मिंदे म्हणजे महाराष्ट्र नाही, मिंदे म्हणजे महाराष्ट्र नाही आणि नाही ते गुलाब जॅकेटवाले म्हणजे महाराष्ट्र आहेत. महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्राची जनता ही माझ्या समोर बसलेली आहे आणि त्यांचे जे कार्यक्रम चाललेत <laughs> जाऊ द्या, आज त्यांची जी सगळी मस्ती चाललेली आहे, एक एक योजनांचा पाऊस पाडताय. लाडकी बहीण द्या ना पैसे, तुमच्या खिशातले नाही देत, माझ्या जनतेच्या खिशातले पैसे तुम्ही माझ्या बहिणीला देतायत. मी सुद्धा शेतकऱ्यांची कर्जमुक्ती केली ना, पोचली की नाही तुमच्यापर्यंत? पण एक तरी कार्यक्रम मी घेतला असा स्टेज टाकून की माझे पैसे तुम्हाला मी देतो आहे, कारण मी माझे पैसे नव्हते दिले, मी तुमच्या हक्काचं तुम्हाला दिलं होतं, तुमच्या हक्काचं दिलं होतं. हे सगळे दोन्ही मंत्री माझे सहकारी बसलेत, एक सुद्धा कार्यक्रम आम्ही केला नव्हता. कर्जमुक्ती मिळावे, कर्जमुक्ती मिळावे, सगळ्यांना गाड्या भरभरून आणतायत, पैसे देऊन आणतायत, जेवण देऊन आणतायत. अरे आज तर आमच्याकडे काहीच नाहीये. तरी बरं सुनील केदार तुमच्याकडे पक्ष आहे, तुमची निशाणी आहे. मी आणि अनिल देशमुख बसले, आमचा पक्ष पण चोरलाय, आमची निशाणी पण चोरलेली आहे. माझ्याकडे तर देण्यासारखं काही नाहीये, तरी सुद्धा तुम्ही मला इकडे बोलवताय, महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करायला लावताय. मग इकडे मी विचारतो, मी तर तुम्हाला काहीच देत नाहीये, पंधराशे रुपये तर सोडा, काहीच देऊ शकत नाही, तरी सुद्धा तुम्ही माझ्याकडे आलात. एकाने तरी पैसे घेऊन इकडे एक तरी माणूस भडकवलाय, कोणतरी नाश्ता पाण्यावरती आलाय, कोणाला तरी आपण पाकिटातनं पैसे दिलेत. मग तरी सुद्धा ही जनता काय येते उद्धव ठाकरेला संपवणाऱ्याने हा विचार करायचा की uddhav thackeray म्हणजे नुसता माणूस नाही, तर uddhav thackeray म्हणजे शिवसेना प्रमुखांचा पुत्र आहे. आणि मला माझ्या महाराष्ट्राबद्दल अमित शहाजी तुमच्यापेक्षा जास्त प्रेम आहे आणि मी तुम्हाला वचन देतोय, हे सरकार उलथवून टाकायचं म्हणजे टाकायचंच.
त्यावर आता मुख्यमंत्री शिंदेंनी उद्धव ठाकरेंवर पलटवार केलाय. मुख्यमंत्री पदाचा चेहरा करा या मागणीसाठी हातात कटोरा घेऊन दिल्लीचे उंबरे झिजवणं ही भीक असते असा टोला शिंदेंनी उद्धव ठाकरेंना नाव न घेता लगावलाय. त्यांनी एक्स वरून ही टीका केली आहे. काही नेते हताश आणि हरलेल्या मानसिकतेनं संघटना चालवतायत हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. मुख्यमंत्री पदाचा चेहरा करा या मागणीसाठी हातात कटोरा घेऊन दिल्लीचे उंबरे झिजवणे ही भीक असते. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा तुम्ही केली पण पैसे आमच्या सरकारनं दिले हे ध्यानात ठेवा.
बाळासाहेबांनी राजकारण आणि हिंदुत्वाची गल्लत केली असं बोलणाऱ्यांना त्यांचं नाव घेण्याचा नैतिक अधिकार तरी उरलाय का? हिंदुत्व हा शब्द आता त्यांच्या तोंडात शोभतच नाही. निवडणुकीला घाबरणाऱ्यांनी डिपॉझिट जप्त करण्याची भाषा तर करूच नये, अन्यथा निवडणुकीच्या रिंगणात उतरावं. इथे असं माझी बाहुली हरवली, माझी सावली हरवली म्हणून भोकाड पसरणारे नेते लोकांना आवडत नाहीत. या घरबशांना लोक पुन्हा कायमचे घरी बसवल्याशिवाय राहणार नाहीत. विदर्भात आक्रमक भाषण करून उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीत उत्साह निर्माण केलाय. त्याला उत्तर देत शिंदेंनीही आता ठाकरेंना इशारा दिलाय. त्यामुळं राज्यात जुना संघर्ष पुन्हा नव्यानं दिसणार हे निश्चित. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.